शिवसेना जिल्हाप्रमुख ठाणे जिल्हा ग्रामीण तथा भिवंडी मनपाचे माजी नगरसेवक डॉक्टर देवानंद थले यांचा कशेळी येथील वेदिका व्हाईट हाऊस दुर्गेश साज निवासस्थानी रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून अत्यंत उत्साही वातावरणात वाढदिवस साजरा करण्यात आला. डॉक्टर देवानंद थले यांना साल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच डॉक्टर देवानंद थले यांचे सहपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी व कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाप्रसंगी शुभेच्छा देताना ज्येष्ठ कामगार नेते कृष्णकांत दादा कोंडलेकर, तालुका प्रमुख विश्वास थले, गोकुल नाईक, शिवसेना महानगर प्रमुख श्याम पाटील तसेच विविध राजकीय पदाधिकारी, नगरसेवक, उद्योगपती, समाजसेवक, भिवंडी शहरातील व ग्रामीण भागातील मान्यवर नेते, कशेळी ग्रामपंचायतीचे आजी माजी उपसरपंच, सदस्य व कर्मचारी वर्ग, ग्रामस्थ मंडळ यांनी मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभार डॉक्टर देवानंद थले यांनी शेवटी मानले. डॉक्टर देवानंद थले हे जमिनीवर राहून काम करणारे तरुण तरफदार नेते आहेत. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि समाजाचे उत्तरोत्तर चांगली सेवा घडो.
Happy birthday to you. Happy birthday
आज ठाणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख डॉक्टर देवानंदजी थले यांचा वाढदिवस आहे. प्रथमतः तालुक्याच्या वतीने त्यांना आम्ही अ, भरपूर शुभेच्छा देतो. आज अ, त्यांच्या कार्यक्रमाला हा उत्साह दिसतो. आपण सांगतो ना की पावसाला, हिवाळा आणि उन्हाळा, तसा आजचा हा कार्यक्रम बघून हा चौथा ऋतू म्हणजे जिव्हाळा. साहेबांसाठी जिव्हाळ्याची ही मंडळी इथे जमलेली आहेत. आम्ही मी तालुक्याच्या वतीने आमच्या कांबे गटातून आमचे समाज कल्याण विभागाचे सभापती, माजी सभापती तेलिवरे साहेब यांच्या मार्फत आपण इथे तीन अ, स्कूट्या अपंगांना वाटलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण इथे एक डीजेचा सेट अ, लाभार्थ्यांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे चाळीस लोकांना पंचवीस हजाराप्रमाणे, अ, जवळजवळ चाळीस लोकांना आपण पंचवीस हजार प्रमाणे लाभार्थी जे आहेत त्यांना आपण वार्षिक जे अ, देतो, त्या आज देवानंदजी थले साहेब या ठाणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या हातून त्यांच्या अ, जन्मदिवसासाठी, वाढदिवसासाठी आपण अ, ही शुभेच्छा अ, दिलेल्या आहेत.
देखो, ऐसे है कि महाराष्ट्र के शिवसेना के मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री और मुख्य नेता हमारे एकनाथ जी शिंदे साहब के एकनिष्ठ और कर्तव्यदक्ष जिला प्रमुख डॉक्टर देवानंद जी थले साहब का जन्मदिन है. आज हजारों के तादाद में भिवंडी के पूरे ग्रामीण जिले से, भिवंडी के शहर के ओर से सब लोग शुभकामना के लिए यहाँ पे आए हैं. उनको जन्मदिन की शुभकामनाएं दी है, उनको हार्दिक बधाई दी है. और साथ साथ में देवानंद जी थले साहब का जो बर्थडे हुआ है, वो जन्मदिन के अवसर पर दिव्यांग स्कूल के जो छोटे छोटे बच्चे हैं, बाकी जो वृद्ध है, वृद्धाश्रम के जो लोग थे, उनको बड़े बड़े पैमाने पे उनको गिफ्ट दी गई, भेंट दी गई है. आज कम से कम एक हफ्ते से ये कार्यक्रम चालू है और कल का दिन और बाकी है. और हम लोग सब उनकी जो जन्मदिन है उसके ऊपर, उनके जन्मदिन के ऊपर हम लोग ये सोचते हैं कि उनका जन्मदिन और ये बार बार आए और उनको सबकी उम्र लग जाए, ये ऐसा हम दिन में है ना चौबीस घंटे रहते हैं और थले साहब का जो कार्य है वो तीन सौ पैंसठ दिन चलते रहता है, तो सब लोग इकट्ठा एक दिन में नहीं हो सकते हैं. पिछले आठ दिन से ये कार्यक्रम चालू है. विविध क्षेत्रों में विविध समाज सेवी उपयोगी के जो कार्यक्रम है वो हो चुके हैं. कल उनका जो पारिवारिक कार्यक्रम है उसके भी बहुत से लोग आने वाले हैं. इसलिए आज सभी शहर के जो हमारे पदाधिकारी है शिवसेना के, उनके लिए आज खास करके एक कार्यक्रम रखा गया है. बात यह है कि आज जैसे संडे है, इतवार है, छुट्टी का दिन है, यहाँ पे आपको मालूम है कि आवाजाही बहुत ज्यादा है, तो ट्रैफिक की समस्या है, वाहतूक की समस्या है और देवानंद थले साहब के कार्यकर्ता बड़े पैमाने पे है, उनको आवाजाही में दिक्कत ना आए करके साहब ने आज के दिन रखा है. कल के कल का दिन जो है वो जैसे है कि वाहतूक का दिन है, अपना हफ्ते का पहला दिन रहता है, आवाजाही ज्यादा रहेगी, इसलिए सब कार्यकर्ता उनको मिल नहीं पाएंगे. इसलिए आज साहब ने खास करके सभी कार्यकर्ताओं को, पदाधिकारी मिलने के लिए आज का कार्यक्रम रखा है.